नमस्कार मित्रांनो, मी एन श्याम पुण्यातून बोलतोय. 17 तारखेला राज्यसेवा पूर्व परीक्षा 2019 नियोजित आहे. त्यानुसार आता तुमची तयारी पूर्ण झालेलीच असेल आहे आणि ती झालीच पाहिजे आहे, त्यात काही शंका नाही आहे. 17 फेब्रुवारीचा हा दिवस सर्वात महत्त्वाचा आणि तेवढाच माइलस्टोन रोल करणार आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या सामान्य अध्ययन 1 या पेपरच्या काही परीक्षेचा पेपर सॉल्व्ह करण्याच्या तंत्राविषयी हे महत्त्वाचे मुद्दे बोलणार आहोत. जनरली अनेक वेळेला विद्यार्थ्यांचा अभ्यास परिपूर्ण असतो, पण पेपर सॉल्व्ह करण्याच्या विविध तंत्रामुळे किंवा दबावामुळे अनेक वेळेस पेपर उत्तम सॉल्व्ह करता येत नाही आहे आणि ही संधी खूप महत्त्वाची आहे आणि हातातून काही मार्क किंवा काही संधी जाऊ नये या दृष्टिकोनातून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सामान्य अध्ययन 1 या पेपरविषयी बोलणार आहोत. सामान्य अध्ययन 1 या पेपरमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकूण 100 क्वेश्चन्स आहेत आणि 200 मार्क आहेत आणि तुमच्याकडे असलेला वेळ हा 2 तासाचा आहे. 120 मिनिटं आणि 100 क्वेश्चन. वास्तव पाहता वेळेच्या नियोजनाचा कुठलाही भाग एक समस्येच्या दृष्टिकोनातून दिसून येत नाही आहे. पण महत्त्वाची ही समस्या आहे किंवा संधी आहे दोन्ही दृष्टिकोनातून पाहिलं असता समस्या ही आहे की 100 क्वेश्चन्स म्हणजे 200 मार्क आहेत, हा तुमच्यासाठीचं एक आव्हान आहे. आणि दुसरी गोष्ट संधी ही आहे की तुम्हाला अधिक वेळ आहे. या दोन्हीचं एक योग्य सांधर्म्य साधणं गरजेचं आहे. या पद्धतीने माझा आजचा या पेपरबद्दलचा उद्देश हा आहे की सामान्य अध्ययन 1 हा पेपर अगदी सुनियोजित आणि सुनिश्चित पद्धतीने जर आपण पेपर सॉल्व्ह केला तर नक्कीच अधिक मार्क मिळवणं सोपं जाईल आहे. आणि म्हणूनच आज काही महत्त्वपूर्ण मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम 100 क्वेश्चन सॉल्व्ह करण्याची सुरुवात कुठून करावी आहे, आजचा मुख्य उद्देश हा आहे की 17 फेब्रुवारीचा दिवस तुमच्या हाताने उत्तम खेळ करण्याच्या पद्धतीने किंवा उत्तम पेपर सॉल्व्ह करण्याच्या पद्धतीने एक अपेक्षेसारखा दिवस जाणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच त्याची सुरुवात होते आहे एक दिवस अगोदरपासून. म्हणजेच माझा म्हणण्याचा उद्देश हा आहे की जनरली विद्यार्थ्याने 16 तारखेला संध्याकाळी 5-5:30 नंतर अभ्यास बंद करावा, जेणेकरून माइंड फ्रेश होईल, रिलॅक्स होईल आणि 17 तारखेला खूप जास्त ॲक्टिव्ह होईल आहे. या पद्धतीने अभ्यासाचं एक सायकोलॉजिकल पॉझिटिव्हनेस तयार होऊ शकेल आहे. अन्यथा अभ्यास रात्री उशिरापर्यंत चालू असेल तर एक प्रेशर क्रिएट होतं, वाटतं की आपला अभ्यास रात्रीपर्यंत उशिरापर्यंत चालू असेल तर रिव्हिजन जास्त होईल, पण रिव्हिजनपेक्षा माइंडला रिलॅक्सेशन आणि ब्रेक देण्याची गरज आहे. आणि या पद्धतीने जनरली लवकरात लवकर रात्री 8-9च्या आसपास झोपणं आणि मॉर्निंग अर्ली उठणं हे बेटर राहू शकतं. आणि त्यासोबतच सकाळी तुम्ही जेवढं जास्त शांत आणि जेवढे पॉझिटिव्ह आणि जेवढे ॲग्रेसिव्ह असाल तेवढा अधिक फायदा होईल आहे. म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे. मॉर्निंग GS म्हणजे अगदी जो योग्य आणि आवश्यक बॉलर आपल्या खेळण्यासाठी लावलेला असतो त्याप्रमाणे हा सकाळचा GSचा पेपर आहे. म्हणजेच तुम्ही फ्रेश आहात, पॉझिटिव्ह आहात, तुमच्यावरती कुठलंही निगेटिव्ह प्रेशर नाही आणि पेपर तुम्ही कोणत्याही इमॅजिनेशनमध्ये पाहू शकता या दृष्टिकोनातून तो मॉर्निंगचा पेपर असू शकतो आहे. म्हणजेच या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा धोका नाही, सायकोलॉजिकल प्रेशर नाही आहे, एक्झामचं निगेटिव्ह इम्पॅक्ट नाही आहे आणि प्लेन पेपर असतोय, सामान्य अध्ययनाचा अभ्यास झालेला असतो, GS असतो आणि परीक्षेमध्ये तो अनुभव घेतलेला असतो. आणि म्हणून मॉर्निंगचा पेपर म्हणजे सर्वात मोठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, कारण यासाठी की तुम्ही मॉर्निंगला अगदी फ्रेश माइंडनं ॲक्टिव्ह बॅटिंग करू शकाल आहे. आणि त्यामध्ये माझा सांगण्याचा उद्देश आहे की 100 क्वेश्चनची सुरुवात करताना नेहमी अगदी समोर जो काही बॉलर तुमच्या खेळण्यासाठी अडथळा ठरणार आहे अशा कोणत्याही बॉलरला खेळण्याचा प्रयत्न करू नये आहे. पुन्हा उद्देश हाच आहे की 100 क्वेश्चन्स आणि जे एकूण 7 सब्जेक्ट्स आहेत त्या 7 सब्जेक्टपैकी कोणतेही तुमचे जे राईट हँड सब्जेक्ट्स आहेत ते जनरली प्रत्येक विद्यार्थ्याचे ॲटलिस्ट 3 ते 4 सब्जेक्ट राईट हँड सब्जेक्ट्स असतात आहे. तर माझं असं म्हणणं आहे की पेपर हातात आल्याबरोबर इमिडिएटली म्हणजे त्याच्या अगोदरची प्रोसेस पूर्ण जे काही तुमच्या हातात उत्तरपत्रिका दिलेली आहे त्यासहित योग्य ती पूर्ण शासकीय तांत्रिक माहिती भरून घेणे, कारण तो सर्वात महत्त्वाचा रोल करतो. आणि त्यानंतर एक मिनिट जरी लेट झाला असला तरी चालेल, परंतु ती संपूर्ण माहिती परीक्षेची आयोगाची जी दिलेली आहे ती उत्तमरित्या भरावी. त्यानंतर पेपर सॉल्व्ह करायला सुरुवात करण्याच्या अगोदर अगदी एखाद्या उत्तम रुजलेल्या खेळाडूप्रमाणे संपूर्ण मैदान जसं पाहून घेतलं जातं तसं अगदी 30 ते 40 सेकंदात किंवा 1 मिनिटामध्ये तुम्ही पूर्ण अख्खा पेपर बघू शकता. 2 मिनिटं लागले तरी चालेल, पण पेपर पाहून घ्या आहे. म्हणजेच अगदी शेवटच्या पानापर्यंत कुठल्या सेक्शनवर किती प्रश्न कसे आलेले आहेत एक नजर टाका, तुम्हाला त्यामुळे अंदाज येईल की नेमकं पेपर कुठल्या सेक्शनमध्ये जाईल आहे, अवघड आहे, सोपा आहे, पुन्हा लहान आहे, मोठा आहे, फॅक्च्युअल आहे, कन्सेप्च्युअल आहे, अप्लाइड आहे, करंट आहे, कुठल्या सेक्शनमध्ये आहे. पुन्हा त्यात पुन्हा सायन्सला भर जास्त आहे, इकोला भर जास्त आहे, पॉलिटीला जास्त आहे, एन्व्हायरमेंट आहे, कोणत्या सेक्शनवर किती भर आहे याचा अंदाज येतो आहे. हे अंदाज बांधला की मग माझं ओपिनियन असं आहे की तुमचे जे खास बॉलर्स आहेत ज्यांना तुम्ही 4-6 जास्तीत जास्त खेळू शकता, आउट होण्याचे कुठलेही चान्सेस नसतात आणि त्यांचा कुठलाही प्रेशर दबाव नसतो, असे कोणतेही 3 खेळाडू ॲटलिस्ट निवडावेत आहे. वेळ भरपूर आहे, त्यामुळे जे तुमचे योग्य विषय आहेत त्या योग्य विषयावरती सुरुवात करावी आहे. समजा तुमचा विषय जो काही असेल, polity, economy, history, geography, environment, current, कुठलाही, अशा कोणत्याही 3 विषयावरती सुरुवात करावी आहे. जनरली अजूनही आयोगाचा पॅटर्न हा त्या त्या विषयाचे जे क्वेश्चन्स येतील ते जनरली 10 ते 12, 12 ते 15 क्वेश्चन सलगपणे येतात आहे. त्यामुळे शोधणं आणि ते अटेम्प्ट करणं तेवढं सोपं जातं आहे. आणि म्हणून जे काही प्रश्न तुम्ही निवडलेले आहेत ते सलग एकेका विषयाचे सॉल्व्ह करत जावे आहे. तुमचा विषय ज्या ठिकाणी आहे, समजा विषय तुमचा सायन्सचा आहे तर अगोदर सायन्स घ्या आहे, त्यानंतर पॉलिटी आहे तर पॉलिटी घ्या आहे, इकॉनॉमिक्स आहे तर इकॉनॉमिक्स आहे. तर त्यानंतर 3 तीन टप्प्यामध्ये सेक्शन वाईज ते ते क्वेश्चन अटेम्प्ट करत चला आहे. यामुळे काय होईल की तुमचे जे राईट हँड सब्जेक्ट्स आहेत तो अगदी कमी वेळामध्ये तुम्ही खूप सहजरित्या अटेम्प्ट केले असतील. त्यामुळे सायकोलॉजिकल कॉन्फिडन्स अजून जास्त वाढतो, ॲग्रेसिव्हनेस होईल आहे, सिली मिस्टेक कमी होतात आहे, पेपर वाचण्याचा वेग वाढतो आणि पेपर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असल्यामुळे अधिक अवघड असलेले प्रश्नसुद्धा सोपे वाटायला लागतात आहे. हा एक भाग. दुसरा भाग, हे तीन सेक्शन अटेम्प्ट करताना दुसरा एक पार्ट अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा. जनरली अनेक वेळा आपण काही प्रश्न वाचत जातो आणि प्रश्न वाचून झाल्यानंतर आपल्याला समजतं की आपण काही वाचलेलं नाहीये या प्रश्नाबद्दल आहे, तरी पण आपण पुन्हा ऑप्शन वाचतो, तरी आपण ट्राय करतोय, आपल्याला काहीच माहिती नाही असं दिसत असूनही ऑप्शनचे ऑप्शन वाचतो आहे. तर माझं म्हणणं असं आहे, अशी मोठी घोडचूक करू नका, कारण आयोगाच्या जनरल एक साधारण पॅटर्ननुसार 100 क्वेश्चनपैकी ॲव्हरेज आयोगाने 30 क्वेश्चन असे काढून ठेवलेले असतात जे परीक्षेला बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आले पाहिजे आहे, आणि 30 प्रश्न असे असतात जे जनरली सहसा सामान्य विद्यार्थ्याला आले नाही पाहिजे आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जे 30 प्रश्न राहिलेले आहेत, म्हणजे जे अवघड प्रश्न आहेत जे काढून ठेवले आयोगाने जनरली जमणार नाहीत असे, त्यांच्या नादाला आपण न लागले बेटर राहिलं आहे पहिल्या सेक्शनमध्ये. आणि म्हणून जे सोपे सोपे प्रश्न आहेत जे तुमच्या राईट हँड विषयाचे असतात ते 30 प्रश्न आपण अगोदर डिपॉझिट करून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासोबत जे मधले 40 क्वेश्चन्स आहेत ते मात्र सगळ्यांना येणारे आहेत असं वाटतात, पण ते येतातच असं काय नाही आहे. आणि ज्याचे जास्तीत जास्त येतात त्याचा रिझल्ट येत असतो आहे. म्हणजेच डिसायडेड फॅक्टर हा मधले 40 क्वेश्चन्स आहेत आणि नंतर जे 30 क्वेश्चन्स आहेत ते सगळ्यांसाठी अवघडच असणार आहेत. आणि म्हणूनच माझं असं सांगणं आहे की जे काही क्वेश्चन ज्याही ठिकाणी तुम्ही अटेम्प्ट करणार आहात त्या ठिकाणी एक 2 किंवा 3 मेथड वापरावेत आहे. म्हणजे अशी की क्वेश्चन बघितल्याबरोबर पहिला शब्द वाचून तुम्हाला कळतोय की आपण या विषया रिलेटेड आपण कुठलीही माहिती वाचलेली नाही आहे. तर माझा असं ओपिनियन आहे, इमिडिएटली विषय तिथेच गिव्हअप करावा आणि त्याला सरळ फुली मारावी आहे, म्हणजे तो प्रश्न तुमच्या सहसा आवाक्यात येणार नाही आहे. दुसरा क्वेश्चन त्याच्या पुढचा जो घ्याल तुम्ही, तुम्हाला असं वाटलं की प्रश्न बघून की जनरली आपण वाचलेला आहे म्हणून फक्त प्रश्न वाचून बघा, तुम्हाला वाटतंय की वाचलेला आहे, ओळखीचा आहे, पण ऑप्शन पाहून, सांगतोय मुद्दा पाहून म्हणजे वाचून नाही आहे, ऑप्शन पाहून असं वाटतं की आपल्याला कन्फर्म उत्तर माहिती नाही, पण याचं उत्तर थोडा वेळ घेतला तर येऊ शकतं, त्याला गोल करून ठेवा इमिडिएटली, वेळ वाया घालवू नका आहे. प्रश्न नंबर पुढच्याकडे जावा आहे. तुम्हाला जाणवतं प्रश्न बघून की हा प्रश्न अगदी सोपा आहे, आपल्यासाठीच काढलेला आहे आणि जो जमणार आहे 100% बरोबर येणार आहे, त्याच्यावर वेळ न घालवता अगदी व्यवस्थित वाचून घेऊन अटेम्प्ट करून घ्या आहे. म्हणजेच काय होईल, जे जमतायत त्याला राईट करा, जे कन्फ्यूज वाटतायत त्यांना गोल करून ठेवा, जे जमत नाहीत असं वाटतंय आपल्या वाचण्यात आलेले नाही आहेत किंवा ते आपल्यासाठी नाही आहेत त्याला फुली मारा आहे. या स्ट्रक्चरनुसार तुम्ही अटेम्प्ट करत गेलात तर या पद्धतीमुळे तुमचे जे फर्स्ट राऊंडमधले जे प्रश्न आहेत त्याच्यावर अंदाज येईल तुम्ही फर्स्ट राऊंडमध्ये 50, 40, 45, 55, 60 किती अटेम्प्ट करतात आहे. यामुळे आता किती गेस करायचा आहे, जे तुमच्या कॉन्फिडंटमध्ये नाही आहेत पण रिडिंग केलेले आहेत असे किती प्रश्न आहेत त्याचा अंदाज येईल, त्याच्यावर अटेम्प्ट करणं सोपं जाईल आहे. आणि यामुळे काय होईल की पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही 30 ते 40 किंवा 40 ते 45 अटेम्प्ट केले असतील तर सेकंड राऊंडमध्ये जे तुमचे कन्फ्यूज करणारे गोल करून ठेवले होते त्यातले किती अटेम्प्ट करावे त्याचा अंदाज येईल आहे.
अन्यथा काही मुलं शेवटच्या अर्धा तासामध्ये जास्तीत जास्त फेक क्वेश्चन किंवा गोल करण्याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतात. काही वेळेस अंदाज आणि फेक क्वेश्चन यामध्ये खूप मोठा फरक असतो, ते समजलेला नसतो आहे. काही विद्यार्थ्यांच्या मते फेकणे म्हणजेच गेस करणे आहे आणि गेस म्हणजेच फेकणे आहे, पण वास्तवात असं काही नाही आहे. म्हणजेच गेस करणं उत्तमता असते, पण फेकणे धोकादायक असते आहे. आणि मुद्दा एक लक्षात ठेवा, फेकायचं असलं तरी फेकू शकता, पण ते अशा ठिकाणी फेकू नका ज्या ठिकाणी ऑप्शनला ऑप्शन नाही आहे. जर ऑप्शनला ऑप्शन असतील तर फेकण्याचा प्रयत्न केला तर लागू शकेल आहे. त्यातल्या त्यात विशेषतः गेस जे आहे ते ऑप्शनला ऑप्शन असतील तर गेस लागतात आहे. म्हणजेच एलिमिनेशन मेथड वापरणे जरुरी आहे. एलिमिनेशन मेथडमध्ये तुम्हाला 4 ऑप्शनपैकी एक ऑप्शन जो बरोबर वाटतो त्याला अगोदर चॉईस करा. समजा ऑप्शन ABCD पैकी तुम्हाला सी बरोबर वाटतो, तुम्हाला ABCD पैकी डी कम्प्लिटली रॉंग वाटतो, तर सी आणि डी ला बाजूला सारा. सी बरोबर वाटतोय, डी रॉंग वाटतोय, यानुसार ऑप्शनकडे गेलात की तुम्ही 100% उत्तर जे आहे तिथपर्यंत पोहोचलेलं असतात आहे. जर तुम्हाला रॉंग आन्सर माहिती नाही पण ॲटलीस्ट राईट आन्सर माहिती आहे, ॲटलीस्ट तो सी बरोबर वाटतोय त्यानुसार एलिमिनेट केला तरी उत्तर आपण पोहोचला आहे. थोडक्यात मुद्दा हा आहे की एलिमिनेशन मेथड सुद्धा वापरणं गरजेचं आहे. म्हणजेच फक्त अभ्यासावरून परीक्षा पास होता येतं असं काही नाही आहे. अगदी नगण्य विद्यार्थी 5 ते 10% असावे ज्यांना पूर्ण अभ्यास होता आणि म्हणून अभ्यासाच्याच आधारावरती 55-60 क्वेश्चन पर्यंत पोहोचलेली आहे. पण जनरली अभ्यास करून साधारण 45 ते 50 मार्कापर्यंत सामान्य विद्यार्थी पोहोचत असतो. आणि पेपरमधले एलिमिनेशन टेक्निक, गेसवर्क याद्वारे 5 ते 8 क्वेश्चन किंवा 5 ते 10 पर्यंत सुद्धा पोहोचता येतं जर अभ्यास उत्तम आहे पण त्याबद्दलचं पेपरचं सोल्युशन, प्रॅक्टिस यांचा सराव चांगला असेल तर एलिमिनेशन टेक्निकनुसार सुद्धा उत्तरापर्यंत पोहोचता येत आहे. असे 3 महत्त्वाचे मुद्दे आहेत. चौथा मुद्दा असा आहे की पेपरमध्ये किती अटेम्प्ट करावा हा अनेक वेळेला विद्यार्थ्यांची शंका असते आहे. माझं त्याला स्पष्ट उत्तर आहे, किती अटेम्प्ट करावं हे कधी ठरवण्याची गरज नाही आहे. कारण तुम्हाला अधिक बरोबर येत असतील काही तर तुम्ही त्यावेळेस कमी टार्गेट ठेवलं होतं म्हणून तेवढेच अटेम्प्ट करून आपण घरी येणार नाही आहे. म्हणजेच माझंच टार्गेट होतं 70च अटेम्प्ट करायचं, पण 80 बरोबर येत असताना मी 60च अटेम्प्ट केलो, 70च अटेम्प्ट केलो असं कोणी करणार नाही आहे. आणि तुम्हाला अगदी जमत होते 50-60च क्वेश्चन आणि त्यावेळेला मात्र तुम्ही साधारणपणे अटेम्प्ट अधिकतम वाढवायचा असूनही 60 क्वेश्चन अटेम्प्ट करून जर घरी येत असाल तर सुद्धा धोका असू शकतो आहे. माझं ओपिनियन असं आहे की अटेम्प्ट किती करावं तर तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त योग्य आणि उत्तमरित्या पेपर सॉल्व्ह करताना वाटतं की ते ॲटिट्यूड त्या पेपरच्या रिक्वायरमेंटनुसार अटेम्प्ट करणं जरुरी आहे, तर अधिक अटेम्प्ट केला तरी काही नुकसान नाही आहे. पण एक त्यासाठी टर्म्स कंडिशन अशी आहे, जर पेपर सॉल्व्ह करताना तुम्हाला आतापर्यंतचा अनुभव असेल की आपले ॲव्हरेज 10 किंवा 10पेक्षा कमी चुकतात असं वाटत असेल तर माझं असं ओपिनियन आहे की 65 ते 70 मध्ये अटेम्प्ट सुद्धा पुरेसा असू शकतो आहे. म्हणजे तुम्ही मिनिमम 55च्या आसपास राहू शकाल आहात. पण जर तुमचा अनुभव आहे की 15 ते 20 किंवा त्यापेक्षा अधिक जर प्रश्न आपल्या परीक्षेत चुकत असतील तर माझं असं ओपिनियन आहे की अशा विद्यार्थ्यांनी कधीही 80 किंवा 85च्या खाली थांबू नये आहे. कारण 65 ते 85 हा मध्यम वर्ग आहे. मध्यम वर्ग थोडा धोकादायक असतो आहे. अगदी वर्स्ट किंवा बेस्ट असणं अपेक्षित आहे. 65 ते 85 मध्ये जे विद्यार्थी राहतात आणि ज्यांचे विद्या त्या प्रश्नांचे ज्यांचे 65 ते 85 राहणारे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांचे जर साधारणपणे 20 एक प्रश्न चुकत असतील तर माझा असं ओपिनियन आहे की या झोनमध्ये थांबू नये. हा क्रिटिकल आणि डेंजर झोन आहे, कारण यामध्ये जर राहत असाल आणि 20 एक क्वेश्चन जर रॉंग होत असतील तर मी म्हणेन पेनल्टी खूप जास्त बसेल आहे आणि तुम्ही अगदी क्लोज टू मेरिट पासून बाहेर पडाला आहे. त्यामुळे अशा वेळेला 80+ अटेम्प्ट हा योग्य राहू शकतो. पुन्हा अटेम्प्ट किती असावा किंवा कमी किंवा जास्त असावा हे टार्गेट ठेवणं चुकीचंच आहे. म्हणजेच उत्तम खेळ खेळणं, उत्तम पेपर सॉल्व्ह करणं जरुरी आहे आणि या दृष्टिकोनातून तुमचा ॲटिट्यूड हा महत्त्वाचा आहे की तुम्ही पेपर कसा पाहताय, म्हणजे तुमचा अभ्यास कसा आहे त्यावरून तुमचा पेपर त्या दिवशी किती सोपा किंवा अवघड आहे. वास्तवात पेपर कधीही सोपा किंवा अवघड नसतो, कारण कोणाला तरी तो पेपर खूप सोपा असतो, कोणाला तरी खूप पेपर अवघड असतो आहे. आणि म्हणूनच पेपर अवघड सोपा नसून आपला अभ्यास आणि आपली तयारी कशी आहे यावरच त्याचा ॲटिट्यूड आणि त्याच्याबद्दलचा परफॉर्मन्स अवलंबून असतो आहे. आणि म्हणूनच हा चौथा मुद्दा महत्त्वाचा आहे जो पेपर अटेम्प्ट करताना अंमलात आणण्याचा प्रयत्न करावा आहे. पाचवा मुद्दा असा आहे की ज्या दिवशी जो पेपर तुम्ही सॉल्व्ह करताय, म्हणजे 17 तारखे दिवशी पेपर सॉल्व्ह करताय, हा दिवस खूप मॅटर करतो आहे. दिवस म्हणजे मला म्हणण्याचा उद्देश हा आहे की तुमच्या मनावरती ओव्हर एक्सपेक्टेशनचं प्रेशर किती आहे, तुमचं या पेपरकडे बघण्याचा दृष्टिकोन कुठला आहे, पेपरमध्ये किती मार्काचं डेडलाईन टार्गेट ठेवलेलं आहे, किती चुकले नाही पाहिजे यासाठी तुम्ही काय डेस्टिनेशन ठेवलेलं आहे. तर माझं म्हणणं आहे की असे सगळे मुद्दे निष्क्रिय आहेत, चुकीचे आहेत. असा मुद्दा कुठलाही ठरू नये, कारण तर तुम्ही मैदानात बॅटिंग करायला उभा राहिलात तर किती रन काढायचे आहेत हे टार्गेट ठेवण्यापेक्षा जर योग्य बॉल आहे तर 4-6 मारून घेणे, अवघड बॉल आहे तर प्लेड करून खेळणे, खूपच जास्त अवघड आहे तर बॅटवरती करणं जरुरी आहे. जर त्यावेळेसही तुम्ही 4-6 मारण्याचा प्रयत्न करत असाल तर आउट होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतील आहे. म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की बॅटिंग उत्तम झाली पाहिजे आहे, रन ऑटोमॅटिकली निघतात आहे. आणि म्हणूनच पेपरमध्ये जे काही डेस्टिनेशन्स आहेत, प्रेशर्स आहेत, सायकोलॉजिकल टेन्शन्स आहेत किंवा तुमचे काही इतर प्रॉब्लेम्स आहेत ज्यामध्ये आपण अनेक वेळेला पेपरवरती ते टाकत असतो आहे, तर माझं म्हणणं असं आहे की या सगळ्या गोष्टीतून दूर राहणं उत्तम राहिलं आहे. पेपरचा दिवस कसा असावा हे आपण ठरवू शकत नाही, पण आपण पेपरच्या दिवशी कसे असावेत हे मात्र आपण ठरवू शकतो आहे. आणि म्हणून पुढच्या 2-3 दिवसातही आणि परीक्षेच्या दिवशीही तुम्ही स्वतःला जेवढं मेंटेन कराल, जेवढं पॉझिटिव्ह ठेवाल, जेवढं स्वतःला जपाल, म्हणजे डिफेन्सिव्ह राहाल, तेवढं बेटर राहील आहे. म्हणजेच तुमच्या आवडीनिवडीच्या आणि विचाराच्या आवाक्याच्या बाहेर जाऊन काही वेगळं आणि विशेष करण्याचा प्रयत्न करू नका, कारण GS साठी आता इथून परीक्षेमध्ये जर दृष्टिकोन पाहिला तर अधिक तयारीची गरज नाही आहे. आता इथून राहिलेल्या 2-3 दिवसामध्ये तुम्ही थोडंसं ओव्हरलुक करणे आणि पेपरसाठी परफेक्टली माइंडसेट तयार करणं गरजेचं आहे. आणि म्हणजेच परीक्षेमध्ये ॲव्हरेज तुमचा पेपर हा तुमच्या झोनमध्ये बनवण्यासाठी GS मध्ये विशेषतः आता अनेक प्रश्न असे येत आहेत ज्यासाठी विशेष तयारीची गरज नाही, तुमचा ॲटिट्यूड किती डेव्हलप झाला आहे त्याची आवश्यकता असते आहे. आणि आतापर्यंतच्या अभ्यासावरून तुमचा बराच ॲटिट्यूड हा डेव्हलप झालेला असतो आहे. त्यामुळे आता त्यात कोणताही बदल करण्याचा प्रयत्न करू नका. 100 क्वेश्चनचा पेपर अवरेज आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे 80 ते 85 क्वेश्चन पर्यंत पोहोचण्याचा योग्य प्रयत्न राहू शकतो, जर 20 किंवा 20 पेक्षा अधिक क्वेश्चन निगेटिव्ह जाणार असतील तर आहे, अन्यथा तुमचा जो योग्य आतापर्यंतचा एक्सपिरियन्स आहे त्यानुसार तो अटेम्प्ट करू शकतात आहे. त्यासोबतच जे क्वेश्चन्सचं डेस्टिनेशन म्हणजे एक्सपेक्टेड मार्क अँड मेरिटचा वगैरे विद्यार्थी अनेक वेळेला विचार करत असतो, तर माझा असं ओपिनियन आहे की तुम्ही जर निगेटिव्ह करून 55+ किंवा 60 जर क्वेश्चन नेट स्कोअरमध्ये जात असाल तर मी माझ्या मते म्हणेन की GS साठी हा समाधानकारक स्कोअर आहे. आणि जर तेवढेच अवरेज त्याच झोनमध्ये म्हणजे 55 ते 60 च्या आसपास जर तुम्ही CSAT मध्ये काढत असाल तर 55 ते 60 GS मध्ये हा उत्तम स्कोअर राहू शकतो आहे. जर या वर्षीच्या एकूण जागांचा विचार केला असता तरी मेरिट कमी येईल जास्त येईल हे डिपेंड ऑन आहे परीक्षेचा त्या दिवसाचा पेपर कसा असेल आहे. त्यामुळे मेरिट किती लागेल, मार्क किती मिळवावेत आणि आपण किती मिळवले पाहिजे, किती अटेम्प्ट केला पाहिजे, या सगळ्या कल्पनामध्ये न राहता वास्तव मुद्दा यावर लक्ष द्यावं की आपण उत्तम परफॉर्मन्स म्हणजेच उत्तम खेळाडू कसा असेल आणि असावा या दृष्टिकोनातून मेंटली प्रिपेअर्ड राहणे आणि कोणत्याही नकारात्मक गोष्टीचा विचार न करणे, परिणामाचा विचार न करणे, अधिक चुका न करणे या दृष्टिकोनातून तयारी केली तर नक्कीच तुमचे गुण जे मार्क आहेत, क्वेश्चन्स आहेत, एकूण 60 क्वेश्चन 120 मार्क मिळवणं खूप सोपं आहे. फक्त मुद्दा एवढा महत्त्वाचा शेवटचा लक्षात ठेवा, अधिक मार्क मिळवण्याच्या नादामध्ये अधिक चुका करू नका, कारण ही परीक्षा अधिक प्रश्न बरोबर करण्याची नाही, कमीत कमी प्रश्न चुकवता कसं येईल यावर लक्ष देण्याची आहे. कारण जो विद्यार्थी अधिकतम चुका करतो तोच विद्यार्थी या परीक्षेतून बाहेर पडतो आहे, कारण त्याचे योग्य ॲव्हरेज प्रश्न बरोबर आलेलेच असतात आहे, फक्त निगेटिव्ह मार्किंगमुळे तो बाहेर पडत असतो आहे. आणि महत्त्वाचा दुसरा मुद्दा, महाराष्ट्रात सर्व विद्यार्थ्यांना जे प्रश्न बरोबर येतात ते तुम्हाला यायले पाहिजे आहेत, म्हणजे सामान्य सोपे सहज प्रश्न सोडू नका, चुकवू नका, जे तुम्हाला यायले पाहिजे आहे. आणि जे कुणालाच येत नाही, तुम्हाला येत नाही, काही प्रॉब्लेम नाही, त्याचं टेन्शन घेऊ नका, कारण पास होण्यासाठी इतर विद्यार्थ्यापेक्षा 1-2 मार्क फक्त जास्त लागतात आणि ते 1-2 मार्क जास्त मिळवण्यासाठी तुम्हाला अधिक अभ्यासाची आणि अधिक तयारीची गरज नाही, कमीत कमी कशा चुका करता येईल यावर लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे सिली मिस्टेक, मिसअंडरस्टँडिंग, मिसकम्युनिकेशन किंवा मिसरीडिंग करू नका, ज्यामुळे प्रश्न चुकतात आहे, ज्याची पेनल्टी अधिकतम बसते आहे. तर महत्त्वाचा मुद्दा शेवटचा हाच लक्षात ठेवा की तुमचा पेपर तुमच्या इच्छेप्रमाणे जात असतो, फक्त तुमची इच्छा, दृष्टिकोन, तुमचा ॲटिट्यूड, तुमचा परफॉर्मन्स हा सकारात्मक आणि उत्तम असावा आणि कॉन्फिडन्स पूर्णपणे पॉझिटिव्ह असावा. नकारात्मक गोष्टी, व्यक्ती, घटना यापासून दूर राहा.
आणि स्वतःला परीक्षा दृष्टिकोनातून पूर्ण तयार करा पुढच्या 2 दिवसामध्ये. आणि परीक्षेसाठी मात्र मानसिकरित्या तयार होणं जरुरी आहे. आता तयारीची गरज नाही आहे. आणि म्हणूनच माझा शेवटचा मुद्दा तुमच्या या तयारीच्या दृष्टिकोनातून आहे की उत्तम खेळाडू बनल्यास विजय आपला नक्कीच असतो. म्हणून अधिकतम आता अभ्यासावर लक्ष न देता परीक्षेसाठी तयार कसं होता येईल या दृष्टिकोनातून मेंटली आपलं जे काही विचार, दृष्टिकोन आणि तयारी आहे त्यावरती अधिकतम लक्ष द्या. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. All the best. Thank you.